बक्या डॉन, एम पी किंग शेरा.
ते तुम्ही कमेंट करून सांगा. आईच्या गावात. सो हे मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मी स्वतः संदीप तरे तुम्हाला स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी आलो इथे कडावच्या अड्ड्यात. फुल अफरातफरी होणाऱ्या अड्ड्यात फुल नदी आले, तुम्हाला दाखवतो वरूनच. आणि कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. आणि आपलं चॅलेंज आता आपण फक्त अडीचशे सबस्क्रायबर पाहिजे, लवकर लवकर सबस्क्राईब करा. फर्स्ट टाइम तर आपला पूर्ण कंप्लीट झालं आहे, तर सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. तर चला लवकर लवकर जाऊया आपण अड्ड्यात. आता अड्ड्यात आलो आहे आणि बघू शकता भरपूर सारे नंदी आणि आपला डी एस पी भाई बघू शकता नंदीच्या कडेला उभा आहे. आणि इकडून बघा काय दृश्य दिसतंय, इकडून डावी साईड आणि इकडं उजवी साईड सोडली जाते. बघू शकता मस्त असं मॅनेजमेंट आहे. आणि इकडून आपले नंदी आहेत ते सर्व दिसत आहेत आणि दर्शन पण तुम्हाला भेटतं, बघू शकता. बोला जय नंदी देव की. तर जाऊया आपण अड्ड्यात पण, इकडचं दृश्य बघून घ्या. तर आपली जोडी जमलेली आहे धनगरे आणि सर्जाची. तर प्रतीक चाड तिथं सज्ज आहे आणि भावेश तरे पण. तर बघू शकता पुढचं काय होतं दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. वेग शकता इकडे एक शिंगी नंदी, तर तो पण आलाय मैदानात कर नाद करायला आणि प्रेक्षकांचं मन जिंकायला. त्यांच्या सुट्टीचा थरार दाखवूया आणि बहुतेक शर्यती म्हणजे बहुतेक नंदींचा सुट्टीचा थरार तुम्हाला दाखवूया इकडे. या ब्लॉगमध्ये सर्वच बघायला भेटणार, तुम्ही कंटिन्यू राहा. त्यांना बघू शकता इकडे न ही सा ही जोडी सोडली जाते आणि त्याचसमोर ही जोडी सोडली जाते अशी. आणि हा मधला स्पेस आहे तो यासाठी जे मोठे मोठे बिनजोडचे शर्यत ठरली जाते त्यांच्यासाठी. आणि हा बघू शकता पडलेगाव यांचा फाजीरराव. तर नंदीच्याकडे जाऊया आपण आणि तुम्हाला दर्शन देऊया नंदीचं. आणि बघू शकता भरपूर सारे नंदी आहेत आणि आपल्या नंदीला कुठला जोड आहे तो विचारूया. बघू शकता फाजीरराव पडलेकरांचा. सध्या तरी स्वामी बैल आपला घाटावरती आहे आणि आता धनगराची आणि सर्जाची. तर विचारूया आपण विरुद्ध गाडी कोणची आहे. तर प्रतीक चाड यांना विचारूया आपली विरुद्ध गाडी कुठली आहे.
सोनीची गाडी आहे आणि अजय डोंगरे सोनीचे मित्र आहेत, त्यांची त्यांच्यासोबत मैत्रीपूर्ण गाडी जमवली.
ओके, तर बघू शकता भावेश तरे, प्रतीक चाड, प्रतीक तरे ते आहेत आपल्या सोबतीला, म्हणजेच की स्वामी बैलाचे पाठीराखे. आता सध्या तरी धनगर बैलाचे पाठीराखे आहेत. स्वामी आपल्या घाटावर तुम्हाला तर माहितीच. तर भेटू आपण सुट्टीचा थरार पाहायला बैलांचा. चला पुढे. पब्लिक पब्लिक कचरा नाही पब्लिक आहे. आज सर्वात मोठा अड्डा आहे ना, बघू शकता इकडे पण पब्लिक. आणि आता तुम्हाला जोपर्यंत आपली गाडी येईल खाली सुट्टीच्या इथे तोपर्यंत आपण दुसऱ्या गाडीचा सुट्टीचा थरार तुम्हाला दाखवूया. सुट्टी करण्या ठिकाणी सर सज्ज. वा ये ये तर कडाव केसरी दोन हजार पंचवीस आणि सुट्टी मेकर गणेश सार सज्ज आणि उत्तम अशी मॅनेजमेंट केली आहे, बघू शकता. इकडे रेलिंग वगैरे लावलं आहे, म्हणजे बैल फाकले तरी पण प्रेक्षकांना काय दुखापत होणार नाही. आणि सुट्टी सरार आणि पब्लिक बघ कचरा घेतो पब्लिक. आता मान्या पिंपलोईकरांचा. तर बघू शकता पिंपलोईकरांचे सर्व पिंपलोईकर सर्व पाठीराखे उभे आहेत आणि विरुद्ध गाडी बघू शकता. तुम्हाला माहिती आहे, कमेंट करून नक्की सांगा. तर बघूया यांचा सुट्टीचा थरार. दीपक सोनावले आणि सचिन माली पण सज्ज आहेत मैदानात, तर ते पण सुट्टी करायला आहेत आणि बघू शकता. बघू शकता मित्रांनो, बघू शकता आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो धनगराची आणि विरुद्ध गाडी माहीत नाही, तुम्हाला समजली असेल मगाशी. तर धनगरा आणि सर्जा बघूया आता सुट्टीचा थरार. सुट्टी मेकर प्रतीक चाड, भावेश तरे, सर्जा बघूया आता कोण कोणची लागली. तर धनगरे आणि सर्जा विन झालेलं आहे असं समजलंय की बकासूर पण आलेलं आहे. तर बकासूर नदीचं दर्शन घडतंय का पुन्हा एकदा बघूया. आणि मथुर नंदी पण आलाय आणि भडोलकरांची शान आन बान शान लाडू तो पण आलेले आहेत. लाडून बॅनर सोडलेला, भरपूर असे बॅनर सोडलेले आणि शर्यत पण जमतात होत आहे सुट्टीचा थरार. आता आपण नंदी आपला नंदी जिंकलेला तिकडे जाऊया, गुलाल झालेला आपला. आणि नंतर परत आपण मी आता कडावच्या शाळेच्या इकडे आलोय आणि इकडे भरपूर सारे नंदी बांधलेले आहेत बघू शकता. आणि अर्धे नंदींनी गुलाल घेतलेला आहे आणि अर्धे इकडे आहेत. तर आम्ही पण शोधतोय जोडी व्हायचे, जोडी जमवायचे म्हणजे. तर आम्ही फिरतोय, तर बहुतेक सारे नंदी आहेत. तर माझ्या अंदाजेनुसार मला फक्त बोलले गेलेत की मथुर वगैरे बकासूर लाडू वगैरे आलेले आहेत. तर बघूया, बॅनर तर सोडलेला लाडूने फक्त, तर बघू दिसले तर नक्कीच दर्शन घेऊ त्यांचं. तर भरपूर सारे नंदी आहेत, सर्व नंदी दाखवूया तुम्हाला, छोटे मोठे. बोला जय नंदी देव की.
मस्त नंदी आहेत सर्व. तर मित्रांनो, त्यांनी आपला बैल पाहिले वगैरे आणि बोलतात नाव नोंदणी बंद झाली. आता अडीचच वाजलेत, लवकरच नाव नोंदणी बंद केले.
त्यांना खेळायचीच नव्हती.
तर विषय असा असतो, मला जिद्द असली ना तर काय पण करून खेळू शकतो. सो जाऊ द्या, नसू द्या, आपण पाणी दुसरी करूया आणि जाऊया. तर फुल ॲग्रेसिव्ह नंदी आहे, बघू शकता, गरम पण करायला घेतलंय. तर असे इकडे इकडे पाहायला लागतो शरीराच्या अड्ड्यात, आणखी कधी काय होऊ शकतो. बाकी नादच नादच बाकी नादच होतो. तर भरपूर सारे शर्ती झालेत, लवकरच अड्डा चालू जाता. सर्वात मोठा बिनजोडचा अड्डा मानला जातो म्हणजे कडाव केसरी. तर मित्रांनो, बगीर आणि सिकंदर पण होता आणि आता आपण चाललोय खुटारीवाल्या सोन्याकडे. तर बस का बाबा, कुठले तुम्ही? तर जाऊया आपण. पवन भाई फोटो काढताना बगीराबद्दल. ए पवन, काय फोटोच काढा तुम्ही. तर बघू शकता मानवलीकरांचा बगीरा आणि हा आपला तुम्हाला माहीत ओळखलाच असेल खुटारीचा सोन्या बघू शकता. तर बहु कित्येक दिवसानंतर खुटारी सोन्याचं दर्शन झालं. तर मीच अड्ड्यात येत नव्हतं, तर प्रत्येक अड्ड्यात गाजवतो तो म्हणजे खुटारीचा सोन्या. सोन्या फक्त फुल ॲग्रेसिव्ह वाटतोय, बघितलं ना. तर आता आपण फोटो पण काढू सोन्याबरोबर. सोन्याचं फॉलोअर्स फोटो काढतायत बघू शकता, तर आपण पण काढूया. आणि बगीऱ्याचं फॉलोअर्स फॅन फॉलोईंग फोटो काढतायत बघू शकता. सुधाकर पाली यांचा शिवा, हा बावल्या आणि तो राणा. तर त्याचे पाठीराखे बघू शकता हे तिघे. तर तुमचं नाव काय? तर बघू शकता ओमकार शिकंडे यांचा चिमण्या आणि चेंडू गुलाल घेऊन घरी पण चालले. तर आता वाजायला आले तीन, तर गुलाल झालेले, आता ते जातील घरी. सो आशाने ओमकार शिकंडे यांचे बैल बघू शकता. चल जाऊया आपण आता बकासूरकडे. सोन खुटाऱ्याचं सोन्याचं दर्शन वगैरे झालेलं आहे तुमचं. चला आपण आता पुढच्या मार्गाला, पुढच्या नंदीचं दर्शन दाखवूया तुम्हाला. जे काय घडणार या ब्लॉगमध्येच घडणार, तुम्ही कंटिन्यू वॉच करीत राहा. ज्या बैलासाठी गर्दी होते त्या बैलाचं नाव बकासूर. तर इकडे आले फुल गर्दी आहे. हिंद केसरी दशम हिंद केसरी बकासूर म्हणजेच की सरपंच बघू शकता इकडे आहे. तर जाऊया आपण, दादा आपले बकासूरच्या जवळ नेईल. चला जाऊया बकासूरच्याकडे. आणि इकडे शेरा पण आहे, एम पी एक्सप्रेस शेरा. चला पुढे शकता शेरा बघू शकता आणि तिकडे बकासूर आहे. तर पब्लिक खूप आहे त्यामुळे दिसणार नाही. तर बघू शकता मोहिल शेठ आणि सचिन घरत यांचा बकासूर बघू शकता. कडावच्या मैदानात बकासूर दाखल. तर जवळून बघू शकता बकासूरचे दृश्य. तर बकासूर ज्या बैलासाठी गर्दी होते बकासूर आणि बकासूरचे कट्टर समर्थक सचिन शेठ माली आणि विनायक सोनाले बघू शकता आनंद घेत असताना, बकासूरला बघत असताना. तर जमलेली आहे बकासूरची शर्यत असं वाटतंय, बोलत होते तिकडे.
वेगाचा शेवट बक्या दिप्या बघले का?
हां, बक्या डॉन.
हा.
हां
एम पी किंग शेरा.
हा टासून बघा, मारी बिरी साईड वा काम पंचवीस करील.
विरोधकांच्या गाड्या ठासून मारणार आहेत आम्ही.
तेहतीस पंचावन्न शेरा. चला जाऊया. बघू शकता बकासूरचा फेरा झाला, चिकण्या आणि बकासूर तर फेरा झाला, त्यावेळेस आपण नव्हतो. मित्रांनो बघू शकता बकासूरचा फॅन फॉलोइंग एवढे आहेत का टेम्पो पण निघून देत नाही. बकासूरला चालू पहिले बकासूर, बाकी काय येते सर्व. तर बघूया, जाऊया आपण बकासूरच्या पाठीच. आणि सोबतीला माझ्या ओमकार दादा आहे. ओमकार दादा मी चाललोय. आता ओमकार दादाचं बैल गुलाल घेऊन घरी पण चालले आणि आपण आता अड्ड्यातच काय खाऊ पिऊ आणि आपला बकासूरची शर्यत बघू, तुम्हाला सर्व दाखवू. चला पुढे. बघू शकता बकासूर ना शर्यतीच्या पाठी कशी पब्लिक चालली ती. नाद नाद हा अड्डा. आणि आता जिथे बकासूर जाईल ना तिथे फुल पब्लिक जमल, बघू शकता. आणि जिथे बघावं ते बकासूरकडेच पब्लिक बघते सर्व, जे वरून टेम्पो वरून घरातून कुठे उभे राहून सर्व बकासूरकडे बघतायत. आणि आपण पण चाललोय बकासूरच्या मागे. बघा पब्लिक धावते, बघा पब्लिक, बघा पब्लिकचा किंग बकासूर आणि शेरा. छोटी मुलं पण बघा बकासूरवरती किती प्रेम दाखवतायत ते. पब्लिकची चिल्लम चिल्ली, पब्लिकची चिल्लम चिल्ली बघा. आता जसं जसं बकासूर आतमध्ये जाईल तशी तशी पब्लिक वाढत जाईल आणि फुल धुरला. बस मित्रांनो, तिथे वाटते बकासूरची एंट्री झालेली, तिथे फुल धुरला उडतोय. आणि इकडे बघा, इकडे पण नंदीची शर्यत जमलेली आहे खूप साऱ्या. आणि इकडे दृश्य बघू शकता, फुल पब्लिक, कचरा नाही पब्लिक आहे ना भाई. हा बाबा कडाव गैसी ना भाई.
मित्रांनो इकडे बघू शकता सर्व जोड्या जमलेल्या आहेत आणि आता परत इकडे बकासूरची रॉयल एंट्री झालेली आहे आणि मथुर नंदीचे दर्शन काय घडलं नाही मला, असू द्या. तर बकासूरना शेरा आणि इकडे सुट्टीचा थरार पाहायला मिळतोय सर्व नंदींचा. तर मित्रांनो ही पब्लिक बघा, मुंग्याकतनी पब्लिक आहे आणि मस्तपैकी सावलीत आम्ही एन्जॉयमेंट करतोय, आता आनंद घेतोय शर्यत बघायचा. आमची शर्यत तर जिंकलेली आता, तर आमचे सगळे पाठीराखे आनंद घेत आहेत, बघू शकता. आणि स्वयंसेवक खूप चिडलेत, पब्लिक त्यांना सपोर्ट नाही करीत. नशीब हे रेलिंग वगैरे नाही तर पब्लिक सगळी इथं खाली उतरली असती. एकदम पद्धतशीर अशी जागा भेटले सुट्टीचा थरार पाहायला. आणि इथनं लगेच फुल व्हिडिओ पण दिसेल लास्टपर्यंत. आणि प्लस सावली पण आहे, सावली मस्त आहे, टेन्शन पण नाही, एकदम लाईव्ह दृश्य बघू शकता. बघू शकता नेरळकरांचा मस्तान, त्या तुफानी वेग बघायला तयार राहा. बघू शकता किती वेगाने वेगाने पळ
देतो फक्त तुम्ही घ्या माझ्या. भारत लागेल, भारत लावतो पण भारत.
मस्तान लागला, मस्तान विन. अरे अरे गागीन गाडी झाली तिकडे. पब्लिक फुल पिसाळले, ऐकतच नाही ती रेलिंग पार तोडून टाकली आता. तर मित्रांनो बघू शकता बकासूर आला तर रेलिंग सगळी वाकून इकडे फुल फुल इकडे पिसरलेलं आहेत स्वयंसेवक, कारण की पब्लिकच तेवढी इवलते. पब्लिकचा आवाज बघा, पब्लिकचा आवाज बघा. अरे वा वा वा, मामा जाम पिसाळलाय रे बाबा. मामाच्या पोटाला कल लागली तरी इवालताय मामा, बाकी आलाय ना. स्वयंसेवक असा वा असा वा तसा वा असा वा तसा वा, जाम आहे, ऊन लागताय. तुम्ही सपोर्ट करा, आम्ही पण सपोर्ट करतो. बाई जाम मोठी शर्यत आहे ना, नंतर कुठारे तो सोन्या आणि लाडू आहे ना. बघू इकडं ज्या राहतात ना, ही पब्लिक आवरेल का सांगा एवढी पब्लिक.
लावाला चला.
तर बघितलं तरी पण माहीत होता बकासूरला पैरा शेरा आहे, तरी पण त्यांनी बकासूरला झुपून आणलेला पब्लिकला येड्या करण्यासाठी, पण आता झुपलेला आहे शेऱ्याला. आणि बघू शकता झिक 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 आगीन गाडी, ए ए बघ आगीन गाडी काय.
ही पब्लिक पब्लिक बघा धावते, पब्लिक पण दूर लागायची. ते कोण जिंकते सांगतो तुम्हाला, सांगतो थांबा कोण जिंकणार. तेव्हा मोडले शेवटी आणि रेलिंग पण मोडलेली आहे, रेलिंग पण मोडलेली आहे. हे बघा मित्रांनो, बघू शकता तिकडे रेलिंग करून रेलिंग तुटली आणि बकासूर जिंकलेला आहे, बकासूर. बकासूर गाडी जिंकली झाली आणि रेलिंग पण तुटले.
सगळी पब्लिक आली रे बघ.
बकासूर ना शेरा या फलेगावचा, फलेगावचा बघू शकता न कोणी सुट्टी मेकर, डायरेक्ट त्याला सुट्टी करायला कोण नसतं त्याच्या समोर बघू शकता कोण नाही. डायरेक्ट हुशार बोलला का डायरेक्ट सुटत धावत सुटतो ना डायरेक्ट झेंड्यावर पर्यंत. आणि बघूया कोण जिंकतंय. उजवी लागली, उजवी गाडी विरुद्ध गाडी होती लागली. पाखरे हारला, सो असू द्या, काही टेन्शन नाही. सुट्टीचा सुट्टी मेकर गणेश चाड आता सज्ज झालेले आहेत आणि आता हे रेलिंग पण तुटणार आहे थोड्याच वेळात. ते बघा, हे बघा बघा. तर बघू. ए ते अड्डेवाले एवढे युवल तर सपोर्ट करा ना यार. काय आहे या, काय आहे हे सगळ्या रेलिंग तोडून टाकल्या मित्रांनो, त्यांना सपोर्ट तर करा. हा कडव केसी ठेवले आणि आता झालेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय झाले, धन्यवाद.
उजवी साईड धन्यवाद. दहावी घे बोला आता.
बघू शकता कोणते नंदी ते तुम्ही कमेंट करून सांगा.
आई
आईच्या गावात बेकार रे, त्याने षटकार मारला त्यांनी. अरे तो
मामाच्या टीम सुल्या ना वाचले.
कोणता आलाय?
चंदर ना
किसमस मस किसमस
अरे किस्मत किस्मत.
चंदरना किस्मत. तर बैलगाडी क्षेत्र एक खूप मोठा क्षेत्र आहे मित्रांनो, मजा येते मजा, रोज आला पाहिजे. उपट्या घालते आई बाबूस. तर मित्रांनो असं असतं अड्ड्यात जल्लोष. आणि बघू शकता खुटारीच्या सोन्याची शर्यत आहे आता. सैराट आणि लाडू बघू शकता.
तर खूप ॲग्रेसिव्ह दिसतोय लाडू. बघूया काय होतंय ते, तुम्हाला समजेल थोड्याच वेळात. तुमचा भाऊ दाखवणार काय होणार ते. तर तर मित्रांनो, लाडू वर्सेस बिरजा आणि लाडूला पायरा आहे, लाडूला पायरा आहे सैराट. बघूया आता सुट्टीचा थरार. बघूया कोण जिंकतंय, कोण जिंकतंय. कडाव केसरीचा बिंजोडचा मानकरी लाडू, लाडू ना सैराट. बघा आता पब्लिक बघा, अरे हो, लाडू ना सैराट विन झालेला आहे आणि फुल जल्लोष. बघू शकता खुटारीचा सोन्या आणि विरुद्ध गाडी. ये विरुद्ध गाडी कोण आहे रे? विरुद्ध गाडी
टिटवी आणि कुटरीचा सोन्या ना साईडला अर्जुन आहे ना, तो बैल कुठला आहे तो ना माहित मला. पब्लिकचा बैल
हा वर्सेस अर्जुन आहे आणि अर्जुनला पायरा कोण आहे का माहित नाही. आणि खुटारीचा सोन्या आणि टिटवी आहे. बघूया, हा बघूया काय होतंय ते.
अर्जुन आणि यांची घरची गाडी पण ती.
सुट्टीचा थरार तुम्हाला दाखवतोय आणि पूर्ण शर्यत पण बघायला भेटणार. तुम्ही कंटिन्यू सबस्क्राईब शून्य.
ए उजवे उजवे.
स्पीड गेला बघ. अरे यार फुल स्पीड होता रे. कुठारीच्या सोन्याच्या तास तासात आला बैल. बघूया कोण जिंकते आता. झेंडा दिसेलच तुम्हाला कोण जिंकतंय ते. कुठारीचा सोन्या, कुठारीच्या सोन्याने बाजी मारलेली आहे. ज्या मोठ्या शर्ती बघण्यासाठी आपण थांबलेलो त्या शर्ती झालेल्या आहेत आणि कुठारीच्या सोन्याने आणि लाडूनी बाजी मारलेली आहे. बोला ना, नंदीच बेकार आहेत ते बाई, आपले अनबान शान आहेत. मग टॉपचं नंदीना त्यांनी हरवले. तर आता बघूया.
मुंबईचा टॉपचा नंदी म्हणजे कुटरीचा सोन्या.
हा आणि बडोलकरांचा लाडू.
सोन्या
अरे ओ ऐकच नाही नंदी, फुल अग्रेसिव्ह बाई. पब्लिकची भाडून टाकली आणि पब्लिकची भाडून टाकली रे.
घ्यायला लागतो यांनी घेतला नाही. ए डावी डावी झेंडे डावी.
हा, कुठली लागली रे? तर मित्रांनो, आता झालेल्या गाडीमध्ये पुष्पा विन झालेला आहे. तुफान वेगाने पुष्पा विन झालेला आहे. आता आम्ही घरी जाऊ. आता पब्लिक काय जायचंच नाही घरी. पब्लिक बघा आहे तशीच आहे, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत जाणारच नाही. तर मित्रांनो, जस्ट घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि ब्लॉग तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर मग लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोकून जाऊ दे. तर भाईला पाहिजे फक्त अडीचशे सबस्क्रायबर, कारण की भाऊचा चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी तुमच्या भावाचा, हां, ते, ते सर्व घडतंय ते तुमच्यामुळेच. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला तुम्हाला मला माहिती आहेच. तर अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटत जाऊ आपण आणि कॉमेडी ब्लॉगमध्ये पण. आणि आता आपण आपल्या जे रील्स आपण मचवायचो ना, कॉमेडी रील्स, ते बनवूया आपण. आता आपली टीम आहे ती गोळा करूया. आजच्या पुरती एवढंच, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.